चिरमुरेचे लाडू बनवायला अगदी सोपे, चवीला तितकेच भन्नाट आणि अगदी कमी साहित्यामध्ये होणारे हे लाडू. पाहू शकता अगदी छान चकाकी आलेली आहे लाडवांवरती. त्याचबरोबर अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये बनवून तयार होणारे हे लाडू आहेत.
नमस्कार मंडळी, मी सविता पाटील, चंदगडी तडका या माझ्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर नागपंचमी आलेली आहे आणि आपल्या चंदगडमध्ये लाडू तर बनतातच. तर आज आपण आजच्या भागामध्ये हे छान चिरमुरेचे लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर पाहू शकता अगदी छान झालेले आहेत आणि फक्त तीन पदार्थापासून हे लाडू बनवलेले आहेत. एक म्हणजे चिरमुरे, गूळ आणि एक चमचा फक्त तूप लागतं हे लाडू बनवण्यासाठी. आणि अगदी परफेक्ट प्रमाणासह हे परफेक्ट असे लाडू कसे बनवायचे ते या भागामध्ये बघणार आहोत. आणि हो, सगळ्यात सोप्या लाडूची कुठली रेसिपी असेल तर हे चिरमुरेचे लाडू बरं का, कारण फक्त पंधरा ते वीस मिनिटात तुम्ही हे लाडू बनवू शकता. शिवाय कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही. आणि पाहू शकता अगदी छान झालेले आहेत, चिकट सुद्धा अजिबात झालेले नाहीत आणि छान अशी चकाकी सुद्धा लाडूंवरती आलेली आहे. चला तर मग हे छान असे चिरमुरेचे लाडू कसे बनवायचे ते पाहूयात.
तर हे लाडू बनवण्यासाठी इथं सगळ्यात आधी मी गूळ बारीक असा चिरून घेतलेला आहे. तर एखाद्या भांड्या किंवा बाऊलच्या मापानं आपण गूळ बारीक करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर इथं बाजारातून चिरमुरे आणलेले आहेत, अगदी छान कुरकुरीत होते, त्याच्यामुळे मी हे परत कढईमध्ये गरम वगैरे अजिबात केलेले नाही आहेत. चिरमुरे थोडे मऊ वाटत असतील तर गॅसवरती कढई ठेवून लो फ्लेमवरती एक दोन मिनटं परतून घ्यायचे, म्हणजे परत कुरकुरीत होतात चिरमुरे. गूळ आणि चिरमुरेचं प्रमाण असं घ्यायचं आहे, म्हणजे तीन कप चिरमुरे असतील तर एक कप गूळ घ्यायचा आहे. तर इथं मी एका छोट्या भांड्याने हे मेजरमेंट घेतलेलं आहे. आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि फक्त एक चमचा तूप टाकून त्याला वितळून घेतलेला आहे. तूप वितळलं की त्याच्यामध्ये आपण जो बारीक करून घेतलेला आहे गूळ तो त्या तुपामध्ये टाकायचा आहे. गॅसची फ्लेम ह्यावेळी तुम्ही हाय ठेवली तरीसुद्धा चालेल. आता गुळाला सतत ढवळत राहायचं आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि गूळ सतत ढवळत ठेवायचा, नाही तर गूळ करपण्याची शक्यता असते. तर हे लाडू करताना गूळ अगदी बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे पाक लवकर बनण्यास मदत होते. एक दोन ते तीन मिनिटात आपला गूळ छान पूर्णपणे वितळतो बरं का. असं सतत ढवळत फक्त ठेवायचा आहे गूळ. आता गूळ आपला वितळल्यानंतर काय करायचं आहे, गॅसची फ्लेम लो करायची आहे. तर पाहू शकता गूळ थोडा थोडा वितळायला सुरुवात झालेली आहे. तर अशा प्रकारे मी सतत ह्याला हलवत ठेवलेला आहे. आता गूळ इथं पूर्णपणे विरघळलेला आहे. मी गॅसची फ्लेम लो केलेली आहे. आता याच वेळेला आपल्याला एका प्लेटमध्ये थंड पाणी घेऊन ते बाजूला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे आपल्याला पाक चेक करायला बरं जाईल. गूळ पूर्ण वितळल्यानंतर एक मिनिटातच त्याला फेस यायला सुरुवात होते. मग आपण पाक अशा प्रकारे पाण्यात टाकून चेक करायचा. पाण्यात टाकल्यानंतर गूळ असा पसरला नाही पाहिजे आणि असा ओढल्यानंतर तो ताणलासुद्धा नाही पाहिजे. तर एक दोन ते तीन वेळा आपल्याला पाक चेक करायचा. तर एक मिनिटानंतर मी परत चेक केलं तर पाहू शकताय गूळ वित पसरला नाही आणि टणकन आवाज आला, पण ओढल्यानंतर तो थोडासा ताणत होता, म्हणून मी आणखीन एक मिनिटभरासाठी गूळ शिजवून घेतलेला आहे लो फ्लेमवरतीच. आणि परत तिसऱ्या वेळेला चेक केला तेव्हा छान गुळाचा टणकन आवाजसुद्धा आला आणि ओढल्यानंतर जास्त ताणलासुद्धा गेलेला नाही आहे. तर असा टणकन आवाज आला की आपला गूळ गुळाचा पाक जो आहे तो तयार झाला आहे ओळखायचं. आता ज्या भांड्यानं गूळ घेतलेला होता त्याच भांड्यानं मी तीन भांडी होतील इतके चिरमुरे या पाकामध्ये ओतलेले आहेत. गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे, पण चिरमुरे पाकात टाकल्यानंतर पटकन ढवळावे लागतात म्हणून मी गॅसवरतीच कढई ठेवून पहिल्यांदा चिरमुरे ढवळून घेतले. त्याच्यानंतर कढई खाली घेतलेली आहे आणि ही जी चिरमुरे मिक्स करायची प्रोसेस आहे ती पटापट करायची, नाही तर पाक थंड होतो. आणि काय ह्याला मी पटकन व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता एका बाउलमध्ये थंड पाणी घेतलेलं आहे, कारण गूळ गरम असतो आणि हाताला चटका बसण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे थोडंसं हाताला पाणी लावायचं आणि अगदी थोडंसं किंचित थंड करून घ्यायचं हे पूर्ण मिश्रण आणि पटकन याचे लाडू वळून घ्यायचे. अगदी सहजपणे लाडू वळले जातात आणि अगदी इतके सुरेख झाले होते ना, हे अगदी योग्य प्रमाण आहे बरं का. तीन वाटी चिरमुऱ्याला एक वाटी गूळ, ह्या प्रकारे तुम्ही लाडू नक्की करून बघा. अगदी सहजपणे वळले सुद्धा जातात आणि चकाकी तर खूप सुंदर आलेली या लाडवांवरती. आणि पाहू शकताय अगदी पटापट हे मी हाताला पाणी लावून लावून लाडू वळूनसुद्धा घेतलेले आहे. तुमच्याकडे कोण मदतीला असेल तर घरी त्यालासुद्धा तुम्ही मदतीला घेऊ शकता. तर मला सुद्धा हे लाडू बनवताना थोडेफार हाताला चटके तर बसतच होते, पण मी हाताला थोडं थंड पाणी लावून हे पटापट लाडू वळून घेतले. तर लाडू वळताना काय होतं, कधी कधी जे तळाचं मिश्रण असतं लाडूचं ते थंड होतं, कारण आपण लाडू वळेपर्यंत जे राहिलेलं मिश्रण असतं ते थंड होण्याची शक्यता असते. तेव्हा काय करायचं, गॅसची क गॅसवरती अगदी लो फ्लेमवरती हे मिश्रणाचं भांडं किंवा कढई असते ती ठेवायची आणि अगदी लो फ्लेमवरती फक्त अर्धा ते एक मिनिट ह्याला गरम करून घ्यायचं, म्हणजे परत गूळ वितळतो आणि आपल्याला लाडू वळायलासुद्धा बरं जातं. तर पाहू शकता इथे मी एक दोन तीन लाडू वळलेले आहेत आणि अशाच प्रकारे बऱ्यापैकी लाडू वळलेले होते, पण खालचं मिश्रण थोडंसं थंड झालं, मग परत एक मिनिटभरासाठी गॅसवरती हे मिश्रण ठेवलं, गरम करून घेतलं आणि पटापट त्याचे परत लाडू मी वळून घेतले. आणि काय सुरेख असे आपले हे चिरमुरेचे छान अजिबात चिकट न होणारे चकाकी असणारे लाडू तयार आहेत. अगदी सोपी कृती आहे, पाहिलाच असेल. आणि हो, तुम्हाला याच्यात डाळ किंवा शेंगदाणे टाकायचे असतील तर तुम्ही ते सुद्धा टाकू शकता. मी फक्त चिरमुरेचे लाडू इथं बनवलेले आहेत. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही डाळ किंवा शेंगदाणे टाकू शकता. अशा प्रकारे आपले लाडू तयार आहेत. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात एका छानशा रेसिपीसह एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.